मित्रांनो, मला खायचं येत आहे का? नुसता गप्पा गरायला काय पाहायचं काय नाही, नुसता गिरू का घर घर काय पाहायचं काय नाही का? हा का का असं?
थांबणे.
मित्रांनो, आता मी ज्वारी गोळा करायला हो. मग हो आता
रोना एक चॉकलेट धरा.
पोता दोन चार भरलं हो.
अरे रोना.
हो तरी आमची पुरी काय सुटायला लागली. तिकडं आमचं दादा आजोबा बसलाय. तुम्हाला काय सांगायचंय? नुसता किरकिरच करे आमचा आजोबा आहे. पप्पाला काय सांगायलाय, पटकन उचल. ज्वारी ज्वारी त्यांना एकदा एकदा झटला बसला तर खालीच पडते की. अरे पण एकदा आजोबा ते मागं लागले. आई पण माझं पप्पाचं जीव घातली, सगळे जीवात लावून आणली.
सगळे पप्पाला, सगळं पप्पाच्याच मागे लागते.
ए तू गप बस की. सगळे पप्पाच्या मागे लागते. आणि ती कसं बघायला माझी खोड काढायला लागली.
पाऊस
त्याला गिंड खायचं हो.
पाऊस आलाय रा आर्यन म्हणून.
पाऊस आले लय आलं काल. असं पाऊस आलं ते आता डोक्यात आलं कपडे आता ज्वारी भरू म्हणून. तर मित्रांनो, आपल्याला किती ज्वारी भरायची भरायची आणि माझ्या पप्पाच नाग माग लावली ती. आणि माझी ही पुरी पण ती त्याच्या माग लागली. ते कवा बघू जरा रोज रडतीस रडतीस का रडतीस का तू त्रिशा? आ? का रडतीस सांग सांग. काल बड्डे होता ह्याचा.
पाणी दे की आर्यन प्यायला.
पाणी पाणी मग दुसरं तुझं तुझं पाणी, तुझं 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 पिके पाणी मला सांगायला.
आर्यन हा
तुझं तुझं घेऊन पिकी.
तू आणलास की काय होतंय?
आलं थांबा थांबा 2 मिनिटं थांबा, आणू द्या. हो का पाणी पाणी माझा मांगू लागून पाणी
इयरफोन तर बोलस काय देखील पण.
पाणी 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 नुसता पाणीच.
ए ए स्वरा, ए अरे
माझं माग काय लागलेले त्याच्या पण माग लागते माझ्या पण. जे काल लय पाऊस आला होता माझ्या पप्पाचं जीव कटाळून सोडले ही सगळे. ती आमचा पप्पा पण लय चिंगूट आहे.
लगडी हला मत, लगडी हला मत.
आमचं नुसता ज्वारी भर ज्वारी भर. आता आई पण त्याच्या माग लागली, ही पण लागलं. आता काय म्हणाले माझ्याकडे दे. मी काय पूजा करू का? मग तुझा मोबाईल तुझा माझा मोबाईल तुझ्याकडे देऊ. माझा आहे की मोबाईल चोट्यावानी घेतोस. मासा मासा नुसता मासा वाले.
होशियार.
ए तुला मासे खायचे का?
थांब अरे.
तुला मासेच खायचे का? तुला एक साप झपक्यातच मासे खाऊन. मला गाडी येते काय हो?
आजो कसा आजो.
मित्रांनो, मी शाळेत जात होतो. मी जवारीचं गेट घातलं, माझं सगळं डोक्यातलं घेतलं गेलं. ह्याला पाणी येत नाही माझ्या मित्रांनो.